कॉलेजची काही मुलं आहेत, उथळ स्वभावाची मुलं आहेत, ते काहीतरी शिकतील आणि त्यांना काही बेनिफिट अशी आपण या ठिकाणी आशा करूया. आपल्याकडे आपल्या संख्या तेवढी समोर एवढी कमी आहे, त्यामुळे कोणी फसलेला ग्राहक इथे अवेलेबलच नाही आहे. मुळात ग्राहक आहे की हाच प्रश्न आहे. जे ग्राहक असेल तर फसवणूक कुठला ते पाहावं लागेल आणि जे फसला ग्राहक जर कोणी आपला आला त्याच्या अडचणीचं आपण नक्कीच सोल्युशन काढूया. इथे NGOपेक्षा आपल्याकडे जी काही ग्राहक पंचायत आहे तिला देखील दिवाणी न्यायालयाचे अधिकार प्राप्त असतात. त्याला आर्थिक आणि इतर देखील गोष्टी शिक्षा करता येते. मग आता आपण जसं ठरवलं आहे तसं आपण किमान पुढच्या वर्षी जो ग्राहक दिन राहील तोपर्यंत आपण नक्कीच प्रचार प्रसार करूया. तोपर्यंत
येथे जो कार्यक्रम सादर करण्यात आला, नियोजन त्याचं अत्यंत उत्कृष्ट होतं. परिसरातील अनेक ग्राहकही त्या ठिकाणी उपस्थित होते. अपेक्षेपेक्षा संख्या जरी कमी असली तरीसुद्धा माननीय तहसीलदार सर यांनी ती खंत व्यक्त करून दाखवली आणि पुढील काळात ग्राहक पंचायतीसारख्या ज्या संघटना आहेत, ग्राहक सेवाभावी संघटना, त्या सगळ्यांनी ग्राहक जागृतीचे कार्य जोमाने करावे, त्याला शासन नेहमीच प्रतिसाद देत राहील. अशा प्रकारे त्या आजच्या कार्यक्रमाची सांगता आपण चांगल्या रीतीने करीत आहोत. यापुढे ज्यांना ज्यांना तक्रारी करायच्या असतील त्यांनी ग्राहक पंचायत चोपडा शाखाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करावा. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करावा आणि आपली सोडवणूक करून घ्यावी. ज्या तक्रार करेल त्याला न्याय मिळेल असं हे ग्राहकांचं ब्रीद आहे. परंतु उदासीनता अशी आहे की ग्राहक म्हणून त्या ठिकाणी आम्ही लोकांच्यासाठी झटत असतो, आमचा वेळ वाया घालवत असतो, परंतु अनेकदा असं जर निदर्शनाला येतं की ग्राहकांना या संदर्भामध्ये फारसं गांभीर्य नाही. यासाठी आम्ही
तहसील कार्यालय चोपडा यांच्या वतीनं आज तालुकास्तरीय राष्ट्रीय ग्राहक दिनाचा कार्यक्रम नगरपालिकेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी ग्राहक चळवळी संबंधित सर्व स्वयंसेवी संस्था आणि कार्यालयीन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या निमित्तानं आम्ही तालुक्यातील ग्राहकांना आश्वस्त करतो की एक ग्राहक म्हणून त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्यांनी हक्कानं आणि अतिशय तातडीनं तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. तहसील कार्यालय आणि ग्राहक पंचायत किंवा ग्राहक सेवा जे काही अधिकारी आहेत ते आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. बदलत्या काळामध्ये ग्राहकांचा प्रतिसाद हा चळवळीसाठी मोठा आशावाद असणार आहे. त्यानिमित्तानं सगळ्या ग्राहकांनी याची नोंद घ्यावी.